गोळ्या काय होत्या तर पॅरासिटामॉलच्या नावाखाली निव्वळ पांढरी पिठाची गोळी बनवल्यासारखी गोळी दिली. अजिथ्रोमायसिन ही अत्यंत महत्वाची गोळी जी फुफ्फुस किंवा कानासारख्या विकारांच्या संसर्गावर दिली जाणारी गोळी आहे. या गोळीमध्ये जो महत्वाचा पोटॅशियमशी संबंधित कंटेंट असायला हवा तो कंटेंटच या गोळीमध्ये नव्हता. एवढं गंभीर प्रकरण असताना सुद्धा पुन्हा त्यांच्याचकडून गोळ्या मागवण्याचा प्रकार जर तात्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंतांनी केला असेल आणि याला सर्टिफाईड करणारं FDA ministry तात्कालीन अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम, तर या दोनही लोकांवर फसवणुकीच्या अंतर्गत कलम 420 नुसारचे गुन्हे का दाखल केले जाऊ नयेत? या सगळ्या प्रकरणामध्ये अधिष्ठात्यांची सुद्धा जबाबदारी असते की अधिष्ठात्यांनी संबंधित औषध पुरवठा जरी त्यांच्याकडून आला, एकदा कळलं की औषधं बनावट आहेत तर पुन्हा त्यांच्याकडूनच औषधं घेतली जाऊ नयेत. या संदर्भातला पत्रव्यवहार अधिष्ठात्यांनी खरं तर थेट आरोग्य मंत्रालय आणि त्याची सीसी कॉपी एखादी मुख्यमंत्र्यांना पाठवावी, पण अधिष्ठाता असं सांगतात की आम्हाला तसे अधिकार नाहीत, आमचे अधिकार आयुक्तांपुरते मर्यादित आहेत. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की आयुक्त यांच्या प्रभावाखाली काम करणारे अधिष्ठाता हे सगळेच लोक आरोग्य मंत्र्यांच्या वर जाऊ शकत नाहीत आणि आरोग्यमंत्री स्वतःची मनमानी केल्याशिवाय थांबत नाही. आता आमची पुढची मागणी अशी राहील की याच्या जर डिपार्टमेंटल चौकशी हा एक चौकशीचा फार्स केला जाणार असेल तर तो चौकशीचा फार्स आम्हाला मान्य नाही, कारण डिपार्टमेंटल चौकशीमध्ये पुन्हा आयुक्त कुणाला तरी नेमणार किंवा मुख्य संचालक त्यांच्या डिपार्टमेंटच्या माणसाला नेमणार, तर मुख्य संचालक आयुक्त यांची जी एक मोठी चेन तयार झालेली आहे या चेनमध्ये आरोपी वाचण्याची शक्यता जास्त आहे. सबब जर याचा खरंच निष्पक्ष सगळा तपास करायचा असेल तर हे सगळं प्रकरण हे बाह्य यंत्रणेकडे सोपवलं जावं. जे या प्रक्रियेशी संबंधित नसणारे अधिकारी आहेत, विभागाच्या बाहेरच्या लोकांना याची चौकशी करायला लावावी आणि या सगळ्या प्रकरणामध्ये फक्त औषध बनवणाऱ्या कंपनीवर गुन्हा दाखल करून उपयोग नाही, तर या सगळ्यांमध्ये अक्षम्य हलगर्जीपणा करणारे तात्कालीन अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम आणि तात्कालीन आरोग्य मंत्री tanaji sawant या दोघांवर सुद्धा गुन्हे दाखल करावे. किंबहुना आता जी अस्तित्वात असणारी जी FIR आहे, या FIR मध्ये पुरवणी जबाब नोंदवत या दोनही तत्कालीन मंत्र्यांची नावं सह आरोपी म्हणून त्याच्यात समाविष्ट करण्यात यावी, यासाठी म्हणून न्यायालयीन पाठपुरावा हा आम्ही स्वतः पक्षाच्या वतीने करणार आहोत. ही माहिती देण्यासाठीच आपल्या सगळ्यांना इथे बोलावलं. या संबंधाने असणारे सगळे डॉक्युमेंट आज आम्ही अधिष्ठाता धपाटे यांच्याकडून हस्तगत केलेले आहेत. यावर आम्ही आमची दोनही पातळीवरची लढाई लढणार आहोत. सभागृहाच्या आत हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा तर मांडला जाईलच, पण सभागृहाच्या बाहेर सुद्धा रस्त्यावरची लढाई सुद्धा या संबंधाने आम्हाला गरज पडली तर लढावी लागेल आणि ती लढण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.